नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत hand purse बनवण्याची अगदी सोपी पद्धत. त्यासाठी मी इथे ब्लाऊजचं उरलेलं कापड घेतलेलं आहे. आता कापडाची लांबी आणि रुंदी किती घ्यायची, तर टोटल मला अठरा इंच लांबी आणि रुंदी घ्यायची आहे साडेनऊ इंच. तर मी इथे लांबी रुंदी घेतलेली आहे आणि त्याच मापाचं अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. अस्तर मेन कापडाच्या आतल्या बाजूने ठेवून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. तुम्ही आतल्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिलाई मारू शकता. आणि ही शिलाई मारून झाली की एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर लांबीच्या बाजूकडून कुठल्याही एका बाजूकडून दोन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि दोन इंचाचं मार्जिन घेऊन दोन इंचाची जी पट्टी आहे ती कट करायची आहे, कारण इथे आपण डबल पॉकेट बनवणार आहोत आणि त्यासाठी हे कापड कट करायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि मग हे आपण कट करून बाजूला करून घ्यायचं आहे आणि मग यावरती रनर जोडायचा आहे. आता तुम्ही पर्सला मॅचिंग असं कुठल्याही कलरचं रनर आणू शकता. मी इथे रेड कलर मॅच होतो म्हणून तो आणलेला आहे. रनर उलट्या बाजूने ठेवलेला आहे, म्हणजे रनर जे आहे ते आतल्या बाजूने आणि जे ब्लाऊजचं कापड आहे ते सुईच्या बाजूने ठेवलेलं आहे. सरळ केल्यानंतर रनर सरळ होईल. तर अशा पद्धतीने हे मी जोडून घेतलेलं आहे क्वार्टर इंच मार्जीवरती. याला मी उलटं करून जे कापड आणि रनरचा भाग आहे तो पर्सच्या आतल्या बाजूकडून कापडाच्या बाजूकडून घेतलेला आहे, रनरच्या बाजूकडून नाही. आणि इथं दापटीप दिलेली आहे, ही दापटीप देणं गरजेचं आहे, नाहीतर रनर ज्यावेळेस आपण उघडतो बंद करतो त्यावेळेस कापडामध्ये अडकतं, म्हणून दापटीप द्यायची आहे. त्यानंतर जी दोन इंचाची पट्टी कट केलेली होती ती रनरच्या दुसऱ्या बाजूकडून ठेवायची आहे आणि त्याला पण क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. नंतर ही पट्टी सरळ करून घ्यायची आहे आणि या पट्टीला पुन्हा आतल्या बाजूने दापटीप द्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आतल्या बाजूकडून हे कापड घ्यायचं आहे आणि त्यावरती एक दापटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर जे रनर आहे ते आतल्या बाजूने करून घ्यायचं आहे आणि मग हे अस्तर ठेवून त्यावरती जोडून घ्यायचं आहे. आता अस्तरची रुंदी साडेपाच इंच घेतलेली आहे आणि लांबी जेवढं रुंदी घेतलेली आहे मेन पर्सच्या कापडाची म्हणजे साडेनऊ इंच एवढी घेतलेली आहे. आणि हे अस्तर अशा पद्धतीने आतल्या बाजूने ठेवून याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे रनर आतमध्ये घेतलं की अस्तरच्या चारही बाजूकडून शिलाई मारायची आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. शिलाई मारताना अगदी फिनिशिंगसह मारा, रनर व्यवस्थित सेट करून घ्या आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे.
ही अशा पद्धतीने शिलाई मारून घेतली की एक्स्ट्राचं जे रनर आणि कापड आहे ते मी इथे कट करून घेत आहे दोन्ही बाजूकडचं. त्यानंतर आपण इथे पर्ससाठी बनवणार आहोत दोन पट्ट्या. तर त्यासाठी दोन इंच रुंद आणि जवळजवळ बारा इंच रुंद लांब असं मी दोन कापडाच्या पट्ट्या घेतलेल्या आहे. त्याच कपड्याच्या त्या अशा पद्धतीने दुमडून दोन पट्ट्या बनवून घ्यायच्या आहे आणि त्याच पर्सला अटॅच करायच्या आहेत. आता अटॅच करताना जे मेन पर्सचं कापड आहे त्याच्या दोन्ही बाजूकडून दोन दोन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. हे पहा, वरच्या बाजूकडून मी अगोदर घेत आहे दोन इंचाचं मार्जिन आणि या बाजूनही दोन इंचाचं मार्जिन. ही पट्टी या पद्धतीने ठेवायची आहे आणि मग या मार्जिनवरती शिलाई मारून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने दोन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि दुसरी जी पट्टी बनवलेली आहे तीही जोडून घ्यायची आहे. आता फिनिशिंगसाठी एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण रनर अटॅच करणार आहोत. त्यासाठी मी दुसरंही सेम रेड कलरचं रनर आणलेलं आहे आणि तेही रनर उलट्या बाजूकडून रनर असेल त्या बाजूने ही चेन ठेवायची आहे आणि त्याही वरती पुन्हा क्वार्टर इंच मार्जिन घेऊनच शिलाई मारायची आहे. आता हे कापड आतल्या बाजूने घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता हे कापड पूर्ण पलटी करून इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे दुसऱ्या बाजूने. तीही शिलाई अगोदरची जी शिलाई आलेली आहे त्या शिलाईवरती येईल या पद्धतीने शिलाई मारायची आहे आणि रनर आतमध्ये घेऊन एक्स्ट्राचं जे काही चेन आहे ते कट करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर खालच्या बाजूने आपण दीड इंचाचे जे चौकर तुकडे आहेत ते कट करणार आहोत. दीड इंच लांब आणि दीड इंच रुंद अशा पद्धतीने दोन्ही बाजूला दोन असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आता हेच कापड मी दुसऱ्या बाजूने ठेवून इथेही कटिंग करून घेते. त्यानंतर ओपन जी बाजू आहे त्या बाजूला आपण पट्टी लावणार आहोत. त्यासाठी तुमच्याकडे जे अस्तरचं कापड शिल्लक असेल त्याची इथं पायपिंग करून घ्यायची आहे दोन्ही बाजूकडून. एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी पायपिंगसाठी दोन इंच रुंद आणि जेवढी पर्सची उंची आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे. एका बाजूने क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन दुसऱ्या बाजूने पूर्ण ही पट्टी आतमध्ये पलटून याला जसं आपण रेग्युलर पायपिंग करतो त्या पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा पायपिंग करून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने मी दुसऱ्या बाजूनही पायपिंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण दीड इंचाचे जे कट दिलेले होते तिथे आता आपण शिलाई करणार आहोत. त्यासाठी हे कट वरच्या बाजूने ओपन ठेवाय ओपन करायचे आहेत अशा पद्धतीने. हे पहा, हे कापड व्यवस्थित पकडायचं आहे, अशा पद्धतीने कापड ठेवायचं आहे आणि यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. याने काय होतं की पर्सला पफ छान येतो. तर शिलाई मारलेली आहे, एक्स्ट्राचं कापड कट करायचे आणि इथे सुद्धा पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे. इथे सुद्धा मी दोन इंच रुंद आणि लांबी जेवढी होईल कपड्याची तेवढी घ्यायची आहे आणि ती जोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने सेम याच पद्धतीने पट्टी जोडून घ्यायची आहे आणि मग होते आपली purse तयार. एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण आपल्याकडे उरलेल्या ब्लाऊजच्या कापडापासून सुंदर अशी hand purse तयार केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तुम्हाला जर अशा पद्धतीने purse बनवायचे व्हिडिओ, वेगवेगळ्या purse पाऊच बनवायचे व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंट करून अवश्य सांगा, आपण तेही चॅनलवरती बनवत जाऊ. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून अवश्य सांगा. आवडला असल्यास लाईक करा. जर तुमच्या मैत्रिणी नवीन असतील, त्यांना purse वगैरे शिवण्याची आवड असेल तर त्यांना शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर फायनल लुक असा आहे आपल्या पर्सचा. हे वन पॉकेट आणि हे आतलं मोठं पॉकेट, यामध्ये आपला purse, छोटी पाण्याची बॉटल, आपल्या गरजेच्या वस्तू, चावी वगैरे सर्व व्यवस्थित बसेल. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचेही मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.